आज आपण एकदम पटकन हराभरा टिक्की कबाब बनवूया. सर्वप्रथम बटाटे मस्तपैकी शिजवायला ठेवून दिले आणि हे आहे बेबी बेबी स्पिनच. तर हे स्पिनच म्हणजे पालक मस्तपैकी धुवून घेतले. पालक आणि वाटाणे हे दोघं थोड्याफार प्रमाणात शिजवून घ्यायचे, खूप जास्त शिजवायचं नाही, अगदी दोन मिनटं शिजवायचं. त्यात थोडंसं मीठ घालून शिजवून घेतले. बटाटे मस्तपैकी उकडले होते, त्याचे सगळे साल काढून त्याला स्मॅश करून घेतलं. स्पिनच आणि वाटाणे दोघंही बऱ्या प्रमाणात शिजले होते, त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. मिक्सरमध्ये बारीक करताना एक लसूण आणि मिरची पण त्यामध्ये टाकली आणि बारीक करून घेतलं. हेच सारण नंतर तव्यावरती फ्राय करून थोडंसं त्यातलं पाणी कमी करून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातलं पाणी कमी झाल्यानंतर त्या त्याच पॅनमध्ये डाळीचं पीठ टाकून थोडंसं डाळीचं पीठ भाजून घेतलं आणि ते ह्या सगळ्या सारणमध्ये मिक्स केलं. हे आहे आपले हराभरा टिक्की कबाब. गोल नाही जमले, पण जसे जमले तसे खूप छान होते. नंतर खूप कंटाळा आला होता म्हणून सेकंड लॉटमध्ये डायरेक्ट त्याचं थालीपीठच बनवून टाकलं. हराभरा टिक्की कबाब खूप छान होतं. आणि माझं सगळ्यात नावडतं काम, खूप भांड्यांचा पसारा होता. एक वेळेस स्वयंपाक करायला आवडतो, पण ते भांडे घासायला बिलकुल आवडत नाही. पण तरी सगळं ओव्हरऑल खूप छान झालं होतं आणि टिक्की पण खूप छान लागत होती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.